बुलढाणा जिल्ह्यात 14 ते 17 ऑगस्ट दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा तालुक्यातील 902 हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. 73 गावातील शेतकऱ्यांना फटका बसला असून पंचनाम्याचे आदेश देण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यावर पुन्हा एकदा अतिवृष्टीचा कहर ओढवला आहे. 14 ते 17 ऑगस्ट या 4 दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या दोन्ही तालुक्यांतील 73 गावांमध्ये पिके पाण्याखाली गेल्याने 902 हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याचा प्राथमिक अहवाल कृषी विभागाने दिला आहे. देऊळगाव राजा तालुक्यात तब्बल 450 हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीन, कापूस, तूर यांसह फळबागांचे नुकसान झाले आहे. तर सिंदखेड राजा तालुक्यात 452 हेक्टर क्षेत्रात पिके उद्ध्वस्त झाली आहेत. ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकरी हवालदिल झाले असून मोठ्या प्रमाणावर सोयाबीन व कपासाचे पीक आडवे होऊन जमिनीवर पडले आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे यांनी सांगितले की संबंधित कृषी सहाय्यक व मंडळ अधिकारी यांनी शेतकऱ्यांशी संपर्क साधून नुकसानीचा अहवाल तयार करण्याचे निर्देश दिले आहेत. सध्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला असून राज्य शासनाकडून मदत मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यांसमोर त्यांच्या पिकांचे स्वप्न वाहून गेले असून प्रशासनाच्या तातडीच्या उपाययोजनांवरच त्यांचे भवितव्य अवलंबून आहे.
देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजा या दोन तालुक्यांमध्ये साधारणतः 73 गावांमध्ये 902 हेक्टरच्या शेती पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल आपल्याकडे आलेला आहे आणि आजही जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. ह्यातला प्राथमिक अहवाल आहे तो वाढण्याची शक्यता आहे. याच्या बाबतीत जे पीक नुकसानीचे पंचनामे जे आहेत ते मिशन मोडवर पूर्ण करण्याच्या सूचना ज्या आहेत त्या क्षेत्रीय यंत्रणेला देण्यात आलेल्या आहेत.